तेव्हा अभिनय म्हणजे अभिनय पहिल्यापासूनच समजूतदार आहे. म्हणजे त्याला मला कुठलीच गोष्ट समजावून सांगावी लागली नाही. बेसिकली तो खूप इंट्रोवर्ट आहे. आता तरी तो इंटरव्ह्यूजमधून वगैरे उत्तम बोलतो.
हं, हं.
खूप हुशार आहे एकतर, वाचन चांगलं आहे, नॉलेज आहे. खूप गोष्टी तो तो बघत असतो, तो वाचत असतो. त्यामुळे तो तो ना आता तू जे सगळं बोललाय म्हणजे हे मला सुचलंही नसतं बोलायला. पण हे त्याने त्याच्या म्हणतो ना अनुभवाने म्हण किंवा तो ज्या पद्धतीने विचार करतो स्वतःचाही आणि समोरच्यांचाही.
हं.
तर हे ना हे तो स्वतःचा स्वतः मोठा झालेला आहे. मी त्याला असं काही बोट धरून काही शिकवलेलं नाहीये. हां, एवढं नक्की आहे की त्यावेळेला आम्ही ज्या परिस्थितीमध्ये होतो त्या परिस्थितींची जाणीव ह्या दोन्ही मुलांना होती.
हं.
त्यामुळे ह्या दोन्ही मुलं खूप मॅच्युअर झाली आणि अभिनय खूप लहान लहान असतानाच मॅच्युअर झाला. त्यामुळे त्याला मला असं कुठलीच गोष्ट बसून शिकवावी लागली नाही की अरे असं कर किंवा हे असं असायला पाहिजे. आई म्हणून मी काही गोष्टी सांगितल्या, पण मी त्याच्या आईपेक्षा जास्त मैत्रीण जास्त होते आणि अजूनही तशीच आहे.
झाले. हं.
म्हणजे आमच्यामध्ये असं कधीच म्हणजे मला असं फार आठवत नाही की मी आई म्हणून त्याच्यावर कुठल्या गोष्टीची त्याला खूप असं काय म्हणतो ना आपण बोलणी आपण टॉन्ट मारलेले आहेत किंवा बोलणी आपण हे करतो की मुलांना आपण म्हणतो की हे करायचं नाही, ते करायचं नाही.
हं, हं.
काही गोष्टींच्या बाबतीत होतं, पण मी त्याची मैत्रीण खूप जास्त चांगली, त्यामुळे आमच्यामध्ये शेअरिंग फार चांगलं होतं. म्हणजे मी, अभिनय, स्वानंदी आम्ही तिघंही ना, तिघांमध्ये जो बॉन्ड आहे ना तो केवळ ह्याच ह्याच्यामध्ये आहे की मी माझ्या आणि माझं पहिल्यापासून हे होतं की मी माझ्या मुलांना एका वयानंतर मी त्यांच्यावर मैत्रीणच होणार आहे.
हं. हं.
कारण ती मुलं माझ्यापासून खूप लांब राहिली.
बरोबर.
की वयाच्या स्वानंदी तर अगदीच 4, 3.5, 4, 5 वर्षाची, 4.5-5 वर्षाची होती तेव्हा तिला मी हॉस्टेलला टाकली.
हं.
अभिनय पण तेवढाच लहान होता. त्यामुळे ह्या मुलांना माझं आणि त्याचं आमचं त्यावेळेला जे कनेक्शन असतं आई आणि मुलामध्ये ते माझं झालं नाही. की मला तो गिल्ट माझ्या मनामध्ये होता की अरे माझ्या मुलांना मला हॉस्टेलला टाकावं लागलं, पण माझ्याकडे पर्याय नव्हता.
बरोबर. बरोबर. हं.
पण जेव्हा ती मुलं माझ्याकडे आली तेव्हा म्हटलं की आता मी त्यांची आई तर आहेच, ते कुठे सुटत नाही, ते कर्तव्य आपल्याला करायचीच असतात.
बरोबर. करायचं.
पण एक मैत्रीण म्हणून, कारण तो जसं जसं मोठा होतो, कारण जसं मुलीला आईची गरज असते मोठं मोठं होत असताना, तसं मुलालाही बापाची गरज असते.
बरोबर.
ते नव्हतं आमच्याकडे. मग त्यावेळेला मी काही गोष्टींच्या बाबतीमध्ये अभिनयशी खूप क्लिअर होते आणि त्याला ते कम्फर्ट करणं माझ्यासाठी खूप गरजेचं होतं.
हं.
पण अभिनयचे भाऊ आहेत, अभिनयचे काका तेव्हा होते, त्यामुळे अभिनयला ते तिथे एक त्याला तो एक म्हणतो ना ती कमी त्यांनी तिथे भरून काढली.
हं, हं. भरून काढ.
पण अभिनय खूप मॅच्युअर आणि खूप चांगला मुलगा आहे. बेसिकली तो माणूस म्हणून खूप चांगला आहे. जसे त्याचे वडील होते तसाच अभिनय आहे. अभिनय थोडासा माझ्यासारखाही आहे, त्याला थोडा स्पेस लागतो जसं मलाही लागतो.
हं.
वडिलांना कसा त्याच्या मित्र मित्र वगैरे असे होते, तसं त्यालाही खूप मित्र वगैरे आहेत आणि तो त्यांच्याशी खूप कनेक्टेड असतो.
हं.
सो ना मी असं म्हणेन की मला आता नीट एक्सप्रेस होता येत नाही असं म्हण, पण मला आई म्हणून अभिनयाबद्दल खूप अभिमान आहे. कारण तो ॲज अ ॲक्टर म्हणून पण असा खूप छान आता घडतो आहे.
हं, हं.
कारण तो कुठल्याही प्रकारचं शिक्षण घेऊन आलेला नव्हता. लोकांनी खूप ट्रोल केलं त्याला.
हं.
त्याला नेपोटिझमच्या बाबतीमध्ये पण खूप बोललं गेलं. पण लोकांना हे कळत नाही की ॲक्च्युली आम्ही ज्या पद्धतीचं आयुष्य जगत असतो ना, ते लोकांना माहीत नसतं की तिथे काय कष्ट आहेत किंवा ह्या मुलांना सुद्धा कशा पद्धतीने फेस करावं लागतं.
हो, हो. बरोबर.
इंडस्ट्रीतल्या इंडस्ट्रीमध्ये पण भरपूर काही गोष्टी असतात की सगळेच तुमचं कौतुक नाही करत.
नाही करत. बरोबर.
जसं बाहेर करत नाही तसं इथेही करत नाही. इथे तोंडावर खूप गोड बोलणारे असतात, मागून नावं ठेवणारे असतात.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी अभिनयाने ना पचवून अभिनय आज माणूस म्हणून आणि एक अभिनेता म्हणून जो उभा राहिलाय ना, हे त्याचं आणि हे फक्त त्याचं म्हणतो ना त्याचं क्रेडिट आहे ते.
हं.
ह्याच्यामध्ये मी काही नाही केलंय असं मला वाटतं. <laughs> हसू नकोस, खरं तेच सांगते मी.
<laughs>
अरे बरोबर आहे,
नाही.
हा मग आहे नाही, पण हे आहे ना,
बरोबर आहे.
<laughs>
म्हणजे मग देईन फाईट तुला एक.
अरे पण मी त्याच्यावरती नाहीच हसत आहे पण.
नाही, मला आता अभिनय तुला विचारायला आवडेल, की आई जसं एक वाक्य असं म्हणाली, की तो खूप वेळेच्या आधी मोठा झाला, मॅच्युअर्ड झाला.
हम्म, हम्म,
कदाचित त्यावेळची ती परिस्थिती असेल. पण आता दोन बायका आहेत घरात आणि तू एकटा, म्हणजे ते कर्ता पुरुष म्हणून जे असतं ना एक, ते बर्डन पण असतं बऱ्याचदा. कदाचित आपण बऱ्याचदा ते एन्जॉय करतो, की मी लीड करतोय.
हम्म,
सो ते कसं आहे तुझ्या बाबतीत? वेळेच्या आधी मोठं होणं तुला स्वतःला माणूस म्हणून किती प्रगल्भ करून गेलं किंवा किती तुला ते त्याचा संघर्षही कसा करावा लागला त्या पूर्ण परिस्थितीशी?
हम्म. पहिली गोष्ट तर एकतर या दोघींची जबाबदारी घेण्याची कोणाला गरज नाहीये, कारण त्या दोघी खूप खंबीर आहेत.
हं. हं.
पहिली गोष्ट म्हणजे स्वानंदी पण आणि मम्मी पण. तरी माझ्यावरती आहे ती जबाबदारी, सगळ्या गोष्टी आहेत, इमोशनल आहेत.
इमोशनल अँगलने. हं.
पण आमच्या घरामध्ये असं कोण काय म्हणतो, एकच माणूस नाहीये जो करता धरता आहे, जो सगळं करतोय.
हं.
आत्ता आमची जर तुम्ही सिच्युएशन म्हणाल तिघांची, तर 3 रूममेट्स अडल्ट जे समान वयाचे आहेत, एकत्र राहताना कसे असतात तसे आम्ही राहतो.
हं. वाह! <chuckles>
एक कोणतरी बाबा टॉप ऑफ the chain आहे असं अजिबात नाही.
हं. हं.
एकच कोणतरी लीडर आहे. प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या आहेत, ते प्रत्येकाने पूर्णपणे करायचे आहेत हे आम्हाला माहिती आहे. सो त्यामुळे त्याचा असं प्रेशर तर मला कधी आलं नाही, कारण ती आपली जबाबदारी आहे, तर त्याचा काय प्रेशर येण्याची गरज मला वाटली नाही.
हं.
आणि मम्मीने कधी ते येऊ पण दिलं नाही. आम्ही प्रत्येक तिघा एकमेकांसाठी उभे असतो, तिघं चुकलो तरी एकमेकांना सांगायसाठी असतो, आणि जेव्हा गरज पडली तेव्हा मदतीसाठी पण असतो. त्यामुळे असं प्रेशर तर अजिबातच नाही आहे. तिसरी, मोठं होणं, आता आपण होतो मोठे, आपण मोठं मी असं नाही म्हणत मी मॅच्युअर झालो लहानपणी, मी समजूतदार झालो ऑब्व्हियसली.
लहान तर मी अजूनही आहे.
<laughs> हो. आणि आईसाठी कायम लहान असणार मुलं,
लहान तर मी अजूनही आहे. हो, ते तर
म्हणजे तुला सांगते, आता हॉस्टेलला ह्या दोघांना मी सोडायची ना, येताना खूप आनंद असायचा, पण जाताना इतकं ते असं व्हायचं ना त्यांना दोघांना, स्वानंदी रडून गोंधळ करायची.
किती पण मोठे झाले तरी.
पण ह्याने ना ते इतकं कंट्रोल केलं होतं ना, मला ते कळायचं की अरे यार हा खूप कंट्रोल करतोय स्वतःला, पण माझ्याकडे काही चॉईस नव्हता.
नव्हता.
पण जेव्हा वेळ आली ना तेव्हा दोघांना जेव्हा मी घेऊन आले तेव्हा माझा मत तो म्हणतो तो आनंद माझा वेगळा होता. आणि त्या गोष्टी ज्या वेळेला त्या करू शकले नाही मी, त्या आम्ही आता इतकं एन्जॉय करतो तिघं जण ना. आणि आम्हाला तिघं जण असले की आम्हाला चौथ्या कुठल्या माणसाची गरज लागत नाही.
गरज नाही.
आमचं आम्ही खूप एन्जॉय करतो, मग आम्ही बाहेर फिरतो. तर मधल्या काळामध्ये आम्ही बाहेरगावी गेलो होतो, 15-20 दिवस मज्जा केली आम्ही दोघं तिघांनी मिळून.
हं.
त्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आम्ही भांडतोही तेवढेच. आम्ही मतभेद तर सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात.
असतात.
आम्ही आमच्या तिघांमध्ये पण खूप फरक आहेत नाही म्हटलं तरी. पण कधी-कधी माझी अशी कोंडी होते की ह्याचं म्हणणं असं, तू स्वानंदीवर तुझं खूप जास्त हे आहे, तू तिला खूप पॅम्पर करतेस. स्वानंदीचं म्हणणं असं, तू अभिनयला खूप पॅम्पर करतेस, तू असं आहे. पण तरी सुद्धा शेवटी एंड ऑफ the day असं असतं की हे दोघं जण एकत्र असतात आणि मी वेगळी असते. <laughs> कारण मला माहिती आहे की अभिनयला स्वानंदी लागतेच लागते सगळ्याच बाबतीमध्ये. त्याला ती प्रत्येक विचार त्या कुठले म्हणजे कुठलं मत हवं असेल, अगदी ड्रेस तिला कुठला फंक्शनसाठी त्याला ड्रेस डिसाईड करायचा असेल तरी पण त्याला स्वानंदी लागतात, आता मी नाही लागत त्याला फार.
हं. हं.
मग मला फक्त फोटो पाठवून सांगणार की मम्मी मी हा घेतोय किंवा मी हे बघतोय, कसं वाटतंय तुला, हा छान आहे.
हं.
हे मी नाही म्हटलं तर का, ह्याच्यामध्ये काय वाईट आहे, स्वानंदीला तर आवडलाय, असं असं ते असतं.
ओह! <laughs>
त्यामुळे हे आमच्या तिघांमध्ये मी खुश आहे ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये की दोन्ही मुलं फार उत्तम पद्धतीने स्वतःच स्वतः ग्रो झालेली आहेत. मला फार कष्ट घ्यावे लागले नाहीत आई म्हणून सुद्धा.
हं.
हां, एकमेकांचा सपोर्ट तो म्हणतो जसं की आमचा एकमेकांना फार सपोर्ट आहे सगळ्याच बाबतीमध्ये. म्हणजे ओरडायचं तिथे ओरडतोही, आणखीन जिथे सपोर्ट करायचं तिथे सपोर्टही करतो.
तुझं काय म्हणणं आहे यावर? आई बोलते.
<chuckles> काय नाही, ते कपड्यांचं ती बोलत होती.
<laughs>
तर तिची आता स्टाईल झाली एक अशी टोमण्यांची एक वेगळी.
<laughs>
<laughs>
ती अशी एकदम शांतपणे असं बोलून जाते. आता
छान मस्त ना?
नाही.
आता मी येत होतो ना, तर तिने मला खूप हसवलं, मी कंट्रोल केलं.
हां.
काल रात्री पण आमचा त्याच्यावरतीच बोलणं झालं कपड्यांविषयीच.
हं.
तर आता येत होतो आम्ही तेव्हा तुझा फोन आला इथून, काय कपडे घालताय तुम्ही वगैरे. मग तिने सांगितलं आम्ही काय घालतोय ते.
हं.
मग तू ओके म्हणालीस.
हं.
त्याच्यावरती ती मला म्हणाली, तू घेणारस का अजून एक शर्ट तुझ्यासोबत?" तर माझं झालं, का तुला हा आवडला नाही का? नाही नाही रे, माझा असं नाहीये.
<laughs>
तिथे तिला लागलं असं वाटलं तर म्हणलं ती काय बोलली नाही ना, चल आपण जाऊया मग आता. सो ते तिची एक आता वेगळी स्टाईल झाली असं ते सीडिंग करणं जे म्हणतो ना आपण,
<laughs> हम्म.
<laughs>
जी वेगळी स्टाईल झाली. आणि आता ते मला मला ओळखता आलं की मला खूप हसू येतं मग. ते मला ओळखता आलं ना की मला खूप हसू येतं, नाहीतर माझी चिडचिड होते आधी.
हम्म.
पण मला ते एकदा ओळखायला लागलो की मग मला खूप हसू येतं मग, की खूप कॉमेडी आहे कारण.
बरोबर.